फुकटाचे तांदूळ मोजून घेणार, नोटा मोजून देणार. चला, फुकटाचे तांदूळ घेणार, नोटा कर कर मोजून देणार. चला, हाय का तांदूळ कोणाकडे? चला तांदूळवाले.
का रे भाऊ, असा काय बोलू राहिला? धंदा करायचे लक्ष नाही का हे? शोभतं का नाही तुला काही? फुकटाचे तांदूळ म्हणतो का?
अहो दादा, आता मोदी साहेब शंभर रुपये घेत होते कंट्रोलचे, ते बी आता घेत नाही. फुकट मध्ये ते गहू तांदूळ देत आहे, मग फुकटाचे नाही तर काय आहे?
चुकतोय भाऊ तू, फुकटाचे नाही म्हणता येत त्याले. अनमोल असं मत दिलं आमनं मोदी सरकारले, आमनं निवडून दिलं म्हणून मोदी सरकार आमच्या मताचे पांग फेडताय आता. ते आमच्या मताची किंमत आहे, समजलं का? चुकून असं बोलू नको आता.
अहो दादा, बोलणं पडतं तसं, एवढं मनावर नका घेऊ. फुकटाचे तांदूळ आहे तर फुकटाचेच म्हणेन ना माणूस. चला, किती तांदूळ आहे तुमच्याकडे? आणा आता पटक्यात.
आहे पन्नास एक किलो. तू भाव सांग बुवा आधी काय तर.
अहो दादा, वीस रुपये चालू आहे. तुमच्यातून का काही कमी घेणार आहे?
अरे मागच्या महिन्यात तर बावीस आणि पंचवीसने घेऊन गेला तू. भाव वाढले पाहिजे तर कमी सांगू राहिला. पंचवीस ना असेल तर मोज, नाही तर जाय भाऊ मग दिन मी त्याला पंचवीस वालेले मग पुढच्या महिन्यात.
चला आणा हो दादा, किती आहे? पन्नास का? चला आणा. चला, फुकटाचे तांदूळ घेणार, नोटा कर कर मोजून देणार. घाई करा, गर्दी करा, तांदूळ घेऊन या. तांदूळ घेणारा आलाय दारी. फुकटाचे तांदूळ घेणार, नोटा कर कर मोजून देणार. चला, हाय का तांदूळ?
ओ फुकट्या, आमच्याकडे फुकटाचे नाही, आमच्या मेहनतीचे तांदूळ आहे वावरातले. काय भाव घेतो सांग, गावरान तांदूळ आहे.
का हो बाबा, मग तुम्ही कंटूरचे तांदूळ खाता नाही का? आणता नाही तुम्ही कंटूर?
भीक घेत नाही आपण, आणले तरी आमच्या कामावरच्या माणसाला देऊन टाकतो आम्ही. आमच्या मेहनतचे तांदूळ खातो आम्ही.
विरोधी पक्षाचे दिसता मग तुम्ही मला. राष्ट्रवादीचे असाल तर मी शंभर टक्के.
काय बडबड करू राहिला, स्पष्ट बोल. मी बीजेपीचा माणूस नाही, राष्ट्रवादीचा माणूस आहे मी. बीजेपीचं नाव बी काढू नको माझ्यासमोर.
अहो बाबा, सरकार सगळ्यांचं राहतं. इलेक्शन दोन दिवसाचं, दोन दिवसाचं वाद, नंतर सगळे एकच. सरकार सगळ्यांचं मायबाप आहे, सगळ्यांना देतं फुकट. तुम्हाला देतं, तुम्हाला बी घ्यायला पाहिजे.
ते बाकीचा सल्ला देऊ नको मला, चमर चौकशी नको करू. काय भाव घेशील ते सांग फटक्यात.
वीस रुपये चालू आहे बाबा, तुमच्या घरगुती तर पंचवीस घेईन मग मी.
पंचवीस ने तीस असेल तर पाय, दोन क्विंटल आहे डायरेक्ट. सांग काय करायचं ते.
माल तर गावरानी भेटू राहिला झाला, काही हरकत नाही घ्यायले. तीस नाही घेतल्यावर चाळीस न का व्हावी काही. बरं बाबा, ये तुम्ही अर्ध्या तासात तांदूळ जमा करून काढून ठेवा तुम्ही पोते बाहेर. आहे का कोणी घरात? चला फुकटाचे तांदूळ घेणार, नोटा कर कर मोजून देणार. चला तांदूळ आहे का तांदूळ?
अरे बापरे, आज तर घर बसले सोय झाली क्वार्टरची. गिऱ्हाईक तर घरीच आलं. बाई बाहेरून यायच्या आधी तांदूळाचा पंचनामा करणं पडतो गाडी आता.
आहे का बाबा तांदूळ देताय का?
भाव मी सांगशील का नाही बोरे, का उठला न सुटला धंदा करायले? काय भाव आहे?
वीस रुपये किलो आहे बाबा.
अरे पंचवीस चालू आहे आणि वीस सांगतो का मायचंदा रे. पंधरा किलो आहे, चालू महिन्याचं कंटूर आहे. पंचवीस लावून टाकन, घे मोजून.
नाही हो बाबा, वीस रुपये किलो चालू आहे तांदूळ. तुमचा तांदूळ कस काय ते तर पाना पडेन आधी.
थांब, तुला मालच आणून दाखवतो मी. देतो पंचवीस किलोचा आणतो मोठी गोणी, पंधरा नको घेऊ. हे बाय आपला माल सुपर माल आहे. <coughs> मोज लवकर, जाऊ दे मला बाहेर, टाईम उंडाला, बाई येऊन जाईन घरी.
बाईले घाबरतात काय हो बाबा?
नाही रे, तिला कोण घाबरतं, मला बाहेर जाणं आहे. एक जण वाट पाहू राहिला माझी जोडीदार बाहेर.
का हो बाबा, हे तर गाळा नाही, पुरा चूर दाखवराल तुम्ही तर मला. हे ढोराच्या दानात टाकून द्या तुम्ही, ढोरच खाती नेले. रिकामा टाइमपास केला फुकट माया तुम्हाला.
अरे मग काय भाव लावतो ते तर सांग.
हे दहा नवी परवडणार नाही मला, जाऊ द्या ये तुम्ही.
ओ गड्या, दहा का घेणार पण घे उसत सोड, अडीचशे रुपये सोड माल.
काय गिरायका भेटता हो रंगीले, दारूसाठी चोरी कुंड आला तो. घरी आल्यावर बाजरे पडतील त्याला तेव्हा समजीन.